नमस्कार. मनुस्मृतीच्या काळात स्त्रीची अवनती व बाबासाहेबांच्या काळात स्त्रीची उन्नती. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा शूद्रासंबंधीचा अभ्यास चालवला त्यावेळी त्यांना भारतातील स्त्रियांच्या प्रश्नाचाही अभ्यास केला. शूद्रांचा प्रश्न व स्त्रियांचा प्रश्न हे दोन्ही मूळ जवळजवळ एकच होते. त्या काळच्या ब्राह्मण्यवादी धर्माच्या लाटेमध्ये स्त्रियांनाही अधःपतित करण्यात आलं, म्हणजे एक प्रकारे स्त्रियांनाही शूद्र बनवण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांनी याबद्दल संशोधन केलं आणि ते खालील प्रकारे आपल्याला मनुस्मृतीमध्ये दिसतं. मनुस्मृतीतील स्त्रीनिंदा 2 नंबरच्या 216व्या अध्यायात असं केलेलं आहे की पुरुषांना वश करणे हा स्त्रियांचा स्वभाव आहे, म्हणून शहाण्यांनी स्त्रियांच्या संगतीत गाफील राहता कामा नये. त्याच 2:214मध्ये काय नमूद केलेलं, स्त्रियांवर कुमार्गाचा शिक्का मारण्यासाठी म्हणू लिहितो, केवळ मूर्खालाच नव्हे तर शहाण्या पुरुषाला सुद्धा कुमार्गाला नेऊ शकतात व त्यास वासनेचा व क्रोधाचा गुलाम बनवू शकतात. आई, बहीण, मुलगी सुद्धा कशी वागू शकते हे निंदा करताना म्हणून पुढे लिहितो 2:215मध्ये की पुरुषांनी स्त्रियांबरोबर एकांत जागी बसू नये, मग स्वतःची आई, बहीण वा मुलगी असो, कारण वैषयिक इंद्रिये फार जहरी असतात. अशी इंद्रिये शहाण्या पुरुषालाही हुकुमतीमध्ये ठेवतात. स्त्रिया संस्कृतीहीन व रानटी असतात असं 9:14मध्ये म्हणताना स्त्रिया सौंदर्याची फिकीर करीत नाहीत, ना त्यांचे लक्ष पुरुषाच्या वयाकडे असते, तो पुरुष आहे एवढेच त्यांना पुरेसे असते, मग तो सुंदर असो वा विद्रूप. स्त्रिया नवऱ्याचा विश्वासघात करणाऱ्या असल्याचा आरोप लादण्यासाठी मनू पुढे लिहितो, स्त्रियांवर कितीही देखरेख ठेवली तरी त्यांना पुरुषांची असलेली ओढ, अबोल स्वभाव व हृदयशून्यता यामुळे आपल्या नवऱ्याशी एकनिष्ठ न राहता त्या व्यभिचारी बनतात. स्त्रिया जणू सर्व दुर्गुणांनी कशा बरबटलेल्या असतात असा भयंकर शिक्का मारताना म्हणून असं नमूद केलं आहे की स्त्री निर्मितीच्या वेळीच स्त्रियांच्या वाट्याला पलंग आणि दागिने दिले असून स्त्रियांच्या अंगी अशुद्ध वासना असतात, क्रोध असतो, ती लबाड असते, दुष्ट असते आणि दुर्वर्तनी असते. स्त्रियांना कधीच स्वातंत्र्य देता कामा नये, त्यांना सदैव गुलामगिरीत ठेवले पाहिजे असाही भयंकर पुरस्कार मनुस्मृतीत करण्यात आलेला आहे.
स्त्रियांना रात्र आणि दिवस पुरुषाच्या हुकुमतीखाली ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच धर्मशास्त्राचं हे उगारलेलं शस्त्र स्त्रियांना हीन लेखण्याचा व त्या दृष्टीनं नालायक असल्याचा हल्ला प्रथमतः म्हणून त्यांच्या मनुस्मृतीत केला. विधवेनं जीवन जगलं काय आणि मेलं काय दोन्ही सारखंच आहे. तिला जिवंत राहायचे असेल तर ती किती तुच्छतामय स्थितीतील नरकयातना तिनं सहन केल्या पाहिजेत या संदर्भातला भयंकर प्रहार मनूने प्रथम केला. म्हणून असं म्हणतो की नवरा मरण पावल्यानंतर विधवेनं दुसऱ्या पुरुषाचे नाव सुद्धा उच्चारता कामा नये. असा दंडक जेव्हा विधवेवर लादण्यासाठी म्हणून धर्मशास्त्रात लिहितं की स्त्रियांचे अर्धे अधिक व्यक्तिमत्व नष्ट करून अशा प्रकारे स्त्रीच्या व्यक्तिमत्वाचा अर्ध्याहून अधिक नाश म्हणून करून टाकला. बिचाऱ्या हिंदू स्त्रियांना त्या धर्मशास्त्राविरुद्ध जाता येत नव्हतं, त्यामुळे काहीच इलाज नव्हता. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी सती, बालविवाह, विधवा विवाह, बंदी व संन्यास याची मूळ कारणं दिलेली आहेत. त्यांच्या मते जाती संस्था टिकवणं हे त्याचं मूळ कारण व खरं कारण आहे. सती असेपर्यंत जाती नष्ट होणार नाहीत आणि सती राहिल्यास वर्णाश्रम राहील, मनुस्मृती जारी राहील. सती नष्ट झाल्यास जाती मोडण्यास मदत होईल, वर्णाश्रम मोडण्यास मदत होईल, मनुस्मृतीचे उच्चाटन करण्यास मदत होईल. बालविवाह राहिल्यास जाती राहतील, वर्णाश्रम राहील, मनुस्मृती राहील. बालविवाह मोडल्यास जाती, वर्णाश्रम व मनुस्मृती या दूर करण्यास मदत होईल, मनुस्मृतीचं समूळ उच्चाटन करण्यास मदत होईल. या सर्व प्रश्नांच्या उत्तरांचं संशोधन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं आहे. हे संशोधन अर्थातच अत्यंत क्रांतिकारक आहे आणि म्हणूनच अशा या जातीभेदक मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 24/12/1927 रोजी महाडच्या भूमीत केलं आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं स्त्री ही स्वतंत्र झाली. त्यानंतर 1944ला हिंदू कोड बिल हा कायदा, हिंदू समाजाला लागू पडणारा कायदा ब्रिटिश अमदानीत तयार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल कायद्याला कायदेशीर भाषेची लेणी लेवविण्याचं काम त्यांच्याकडे सोपवण्यात आलं आणि ते काम बाबासाहेबांनी अत्यंत काळजीपूर्वक सचोटीनं केलं. त्यावेळी त्यांची प्रकृती बरी नव्हती.
तरी देखील ते हिंदू कोड बिल याच्या कामासाठी खूप मेहनत घेत असत आणि अशा प्रकारे अनेक प्रसंगांना तोंड देऊन त्यांनी हे हिंदू कोड बिल तयार केलं. परंतु त्या बिलात जे ठराव बाबासाहेबांनी मांडले होते ते पूर्णतः स्त्रियांच्या हितसंरक्षणाचे होते. परंतु जीर्णमतवाद्यांना हा कायदा मंजूर नव्हता, कारण त्यांचा मुख्य मुद्दा हा होता की डॉक्टर बाबासाहेब हे अस्पृश्य होते आणि त्यांच्या हातून हे स्मृतिशास्त्रातला फेरफार म्हणजे केवढा मोठा भ्रष्टाचार आणि नरकाचा मार्ग आहे अशी त्यांची विचारसरणी. आणि म्हणूनच त्यांनी या हिंदू कोड बिल कायद्यास तीव्र विरोध केला आणि डॉक्टर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल ज्या स्वरूपात तयार केलं होतं त्याच स्वरूपात ते मंजूर झालं पाहिजे या भूमिकेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चिकटून बसले होते. कारण या कायद्यामुळे बहुजन समाजाचं जेवढं हित होईल तेवढं हित घटना करू शकत नाही असं त्यांचं मत होतं. आणि शेवटी बाबासाहेब खूप संतापले आणि त्यांनी निराश होऊन आपण एवढी मेहनत घेतलेल्या बिलाचा असा शेवट पाहून ते मनस्वी खिन्न झाले आणि त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तरी बाबासाहेबांनी राज्यघटनेच्या माध्यमातून भारतातील तमाम स्त्रीवर्गास त्यांचे हक्क, अधिकार प्राप्त करून दिलेले आहे. अशा या महामानवास जागतिक महिला दिनी त्रिवार अभिवादन व कोटी कोटी प्रणाम. भारतातील सर्व स्त्रियांना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.